मी महंत श्री तिलकराज कारंजेकर, नागपूर. तरी पण मी सर्वांचे मनापासून दंडवत प्रणाम करून करतो मनापासून. आजच्या या कार्यक्रमात म्हणावं तर काय म्हणावं, भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज यांनी स्थापन केलेल्या या महानुभाव पंथाचं अस्तित्व खऱ्या शब्दात भजनात सांगितलंय का कवीनं. पंथामध्ये पंथ स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. बरेचसे संप्रदाय असे असतात किंवा होते तर त्यामध्ये काय काय धर्म काय काय जातीशी फक्त धरले गेले होते, परंतु महानुभाव पंथ कसं होतं आणि आहे आणि पुढे राहील तर ज्यामध्ये चारही जात्यांना समावेश दिला गेला. यावर लीळा साक्ष देते आपल्या महानुभाव पंथात बीड जिल्ह्यात असलेलं श्री क्षेत्र पोईचा देव या ठिकाणी भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज एका झाडाखाली एका वृक्षाखाली बसलेले आहेत. सकाळची वेळ आहे, साडे दहा अकरा वाजलेले आहेत. इकडले लोक इकडल्या गावात बाजाराला जात होते, आठवडी बाजार होत, प्रत्येक लोक बाजाराला जात होते. पूर्वीचा असा काळ नियम होतो का पहिला बाजाराचा जो टाइम असायचा ते ब्राह्मण लोक, काही तासानंतर क्षत्रिय लोक, काही काळानंतर वैश्य आणि काही काही वेळानंतर शूद्र. म्हणजे बाजार सुद्धा करताना त्यांना वेळ जातीच्या भावी लावलं गेलेलं होतं. तर साडेदहा वाजता भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी महाराज एका वृक्षाखाली बसले आणि त्याच्या बाजूलाच पाण्याचे मोठे मोठे दोन रांजण होते, त्यांना पवे असं त्या काळात म्हटलं जात होतं. आजच्या आजच्या भाषेमध्ये आपण त्याला पानपोई म्हणतो, म्हणून पव्यापासूनच पोईचं देव हे नाव पडलं. म्हणून तो भजन बनवताना म्हणतो कवी, नमो पोहीचे स्थान की जेथे लीळा करी भगवान, गावी एका बीजे करिता पवेसी आसन झाल्यानंता, एकांकी अवधान की जेथे लीळा करी भगवान. एकांक काळामध्ये स्वामी श्री चक्रधर प्रभू महाराज त्या वृक्षाखाली बसले आणि संध्याकाळी साडेतीन चारच्या टायमामध्ये बाजार करून लोक आपापल्या घराकडे जात होते. त्यामध्ये चांभार समाजाचा एक व्यक्ती बाजारातून भाजीपाला घेऊन घराकडे जात आहे. अशामध्ये तो आपल्या पत्नीला म्हणतो, बाई या झाडाखाली बसलेले जे महाराज आहेत हे भगवंत श्री चक्रधर स्वामी महाराज यांच्या मी नाव ऐकलेलं आहे, आज साक्षात्कार यांचे दर्शन होत आहेत, मी जवळ जाऊन दंडोत करतो, तो पण चालतोय का माझ्यासोबत?
पण नसीब लागते. म्हणून मागच्या जन्माचं काही पुण्य असल्यामुळं त्याला आज भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज दिसत होते. आणि बाईचं काहीतरी पुण्य कमी पडलं म्हणून त्या बाईला टाइम म्हणजे मनातून इच्छा होत नाही का आपण जाऊन देवाचे दर्शन घेतले पाहिजे. म्हणून ते म्हणते राहू दे ना, तुम्हाला काय करायचंय, कशाला जाता त्यांच्याजवळ. तो बारबार आग्रह करतो, एकदा दोनदा तीनदा. शेवटी मग त्याने बहाणा काढलं. कोणतं बहाणा केलं का बरं नको जाऊ दे मला त्या देवाजवळ, पण कमीत कमी मला पाणी तर पिऊ दे, गळा सोकलं. स्वामी श्री चक्रधर महाराजांच्या जवळ रांजण होते, पानपोही पववे, म्हणून त्या ठिकाणी पाण्याच्या बहाण्यानं तो चर्मकार भक्त पाण्यासाठी आला. परंतु त्याला तहान कशाची होती? पाण्याची नव्हती, त्याला तहान होती भगवंत श्री चक्रधर महाराजांच्या दर्शनाची, सन्निधानाची. म्हणून तो आला आणि स्वामींच्या जवळ जाऊन साष्टांग दंड श्री चरणावर केलं. आणि धर्मशास्त्रात असं सांगितलं की राजा गुरु देवता ज्यांची आपण भक्ती करतो, राजा गुरु देवता या तिघांना कधीही खाली हात भेटू नये आणि उठता बसताना कधीही त्यांना आपली पाठ आणि पाय दाखवू नये, त्यांच्याबद्दल आदर ठेवावा. आता चर्मकार भक्ताला देण्यासाठी काही नव्हतं म्हणून त्याने खिशात हात टाकले तर त्याचे जे खायचे सुपारे होते तुकडे ते त्याने काढले आणि भगवंत श्री चक्रधर महाराजांना अर्पण केले. स्वामींनी ते दोन्ही हा, एका हाताने दोन फोड्या उचलल्या आणि तोंडात घातल्या. आता देवाचं काहीतरी कर्तव्य बनतं, आपण याला काहीतरी दिलं पाहिजे. म्हणून भगवंताच्या श्रीमुखात अगोदरपासून पान होतं तांबूळ, तो भगवंताने काढलं आणि त्याच्या मुखात घातलं. पत्नी दुरून आवाज देते, झालं नाही का, चला. तो म्हणते थांब येतो. परत अर्धा घंटा जरा ते परत म्हणते चाल. म्हणजे असं करता करता संध्याकाळी साडेपाच पावणे सहा होऊन गेले, दोन तीन तासाचा वेळ गेलं. त्या पत्नीला खूप राग आलं. आणि आजकाल आपण अनुभव घेतो किंवा पाहतो, एखाद्या बाईला एखाद्या पती कडून जर काम करून घ्यायचं असलं तर जर करत नसला तर ती त्याला धमकी देते. कोणती? ऐकता का जाऊ माहेरी. म्हणजे माहेरी जातो म्हटलं का मग पतीला मोठं संकट उभं राहते ना, माझ्या हाताने स्वयंपाक करावा लागेल, तरातराच्या गोष्टी नाही का. म्हणून आता ही जी बाई होती हे माहेरी जाण्याची धमकी देत नव्हती. हे कोणती धमकी द्यायची? चालते का देऊ सोड चिठ्ठी. म्हणजे आजपर्यंत ती नेहमी म्हणायची आणि हा भ्यायचं का नको बाई नको, मला नको सोडून जाऊ. पण आज झालं उलट, ती बाई तिथून आली रागा रागा पाय आपटत आणि काय म्हणते, चालता का देऊ सोड चिठ्ठी. तेव्हा त्याच्या तोंडातून शब्द निघाला काय, हो जाय, नेहमी नेहमी म्हणते ना, आज मी तुला दिली सोड चिठ्ठी. तेव्हा ते बाईला मोठं संकट पडलं का आज तर आपली घागर उलटी पडली, रोज हा नेहमी भेटतो ना, आज तर जास म्हणतो. म्हणून त्यानं एक मदत काहीतरी उपाय काढला. तो काय म्हणतो की लग्न लावताना जसं ब्राह्मण पंडित असतात तसं लग्न तोडताना सुद्धा कोणीतरी पंचायती व्यक्ती असला पाहिजे. तेव्हा तो म्हणतो का हे आहेत माझे स्वामी श्री चक्रधर महाराज साक्षीदार. तेव्हा ती पत्नी म्हणते का हो, म्हणजे भगवंताला म्हणते आपण साक्षीदार आहात का? तेव्हा स्वामींनी प्रसन्नतेने श्रीमुख मान हलवली आणि म्हटलं हो बाई तू जा, आता मी बघेल माझ्या भक्ताचं माझं काय आहे. तर ती पत्नी चालली जाते. अशामध्ये काय होते का तो कमीत कमी दीड प्रहर स्वामींच्या श्री चक्रधर महाराजांच्या सन्निधानात राहिला. जाताना परत स्वामींनी आपल्या श्रीमुखातलं पान त्याच्या मुखात घातलं, गळ्यातला हार आणि इथे लागलं चंदन थोडस त्यांच्या मस्तकावर लावून पाठीवर हात ठेवलं. भगवंत निघून जातात, पण त्याला स्थिती झाली श्री चक्रधर महाराजांपासून तर त्याला भगवंत तिथे दिसतात, अखंड दिसतात. मग अशामध्ये काय होतं, दुसऱ्या दिवशी रात्र चालली जाते, सकाळी येते, दुसऱ्या दिवशी कोणीतरी व्यक्ती तिकडून येत होतं, त्याच्या हातापायामध्ये दुखणं असन, त्यांना एक साधू दिसतो झाडाखाली बसलेलं, हार घातलेलं. या भावांना सहज दंडवत केलं आणि दंडवत केल्याचा परिणाम पहा, स्पर्श मात्रानं त्याच्या आतमध्ये असलेली व्याधी पूर्णपणे निवारण झाली. हा कौतुक, हा आनंद त्याने जाऊन घरी गावात परिसरात सांगणं चालू केलं. आणि अशामध्ये काय ते कीर्ती वाढत चालली, कीर्ती फैलत चालली. बीड जिल्ह्यात आंबेजोगाई या नावाचा तालुका, या ठिकाणी त्या चर्मकार भक्ताला तिथले जे लोक होते ते लोक पूजा करण्यासाठी घेऊन येतात की हे महान संत यांची आपण पूजा केली. म्हणून तो कवी म्हणतो काय, खलनायकाच्या त्या आंब्याला पुरुष होऊनी वरतू लागला, जनमानती ईश्वर समान की जेथे लीळा करी भगवान. लोक त्याला ईश्वर मानायला लागले. सात पायऱ्याचं आसन केलं, त्या आसनावर बसून त्याची पूजा अर्चा होत होती. अशामध्ये कोणीतरी त्याच्याच गावातलं, त्याच्याच बाजूचा व्यक्ती चर्मकार, त्याच्या समाजाचा, त्याच्या नातेवाईक तिथे आला आणि त्याने तिथल्या ब्राह्मण लोकांना सांगितलं, महाजन लोकांना सांगितलं, अहो तुम्ही ज्याची पूजा करता हा तर माझ्या जातीचा चांभार आहे, तुम्ही याची पूजा का करता? म्हणून त्या काळात त्या लोकांनी काय केलं, विटाळ म्हणून आपण ज्याची पूजा केली यानं तर पूर्ण गाव विटाळलं, आता याला दंड काय दिला पाहिजे? म्हणून त्या काळात पंचायती दंडपत्र म्हणून ते बघितलं, त्या पुस्तकामध्ये असं लिहिलेलं होतं का दहा बाय दहाचा गड्डा करायचा, दोन फूट खोल, त्याच्यामध्ये कच्चा चुना टाकायचा, जमिनीतून निघालेला कच्चा चुना, त्याच्यावर पाणी टाकलं का तो तेजापेक्षा जोरानं भडकत असतो, आग लागते, अंगाला चटके लागतात, जाळून टाकतो. अशामध्ये त्या गड्ड्यामध्ये चुना टाकून त्याला बसवण्यात आलं, नाही का? म्हणून स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सूत्रपाठा सूत्र पण सांगितलंय, का हे लोक आपला स्वार्थ किंवा त्याच्या मनोरंजनासाठी किंवा कुठल्या तरी कारणास्तव आपली पूजा पण करतात आणि तृष्टाजन तर विखू संपदे रुसला तर प्राण घेतील. आता एक प्रकारचे रुसूनच गेले हे लोक, प्राण घ्यायला लागले. अशामध्ये त्या लोकांनी गड्ड्यात बसून त्यांना दंड द्यावा, मृत्यूदंड. पाणी टाकलं, चारीकडून धुप्पट निघत आहे जोरा जोरानं. लोकांना वाटलं हे आता गेलं. म्हणून तो कवी म्हणतो काय, रेष नमोरे काळतयाची सुकली नाही माळ गळ्याची, ऐसा तो बलवान की जेथे लीळा करी भगवान. अहो त्याचा मृत्यू होणं तर दूर, त्याच्या गळ्यामध्ये भगवंत श्री चक्रधर प्रभूंनी जे माळ घातली होती ना फुलाचा हार, त्याच्या फुलाचे पाकळे सुद्धा सुकले नाही. एवढं भगवंताचं साक्षात्कार चमत्कार त्या चर्मकार भक्तावर होतं. हे सर्व कृत्य जेव्हा घडत होतं की इतक्यात अजून एक कोणीतरी व्यक्ती आला त्याच गावातला, तो म्हणतो अहो तुम्ही यांना दंड देता, यांना तर मी आता पलीकडल्या गावात बघितलं एक किलोमीटरवर, हे भिक्षा मागत होते. त्या लोकांना खरं वाटत नाही म्हणून दोन जण पाहायला जातात, तर तिथे जाऊन बघता तो खरंच भिक्षा मागत होता. एकच व्यक्ती दोन जागी कसं असू शकतो? म्हणून त्यांच्या लक्षात आलं का आपल्या हातून काहीतरी फार मोठी चूक घडलेली आहे. या लढ्यामधून आपल्याला महानुभाव पंथाच्या तत्वज्ञानानुसार तीन गोष्टी शिकवल्या जातात. आमच्या श्री गुरुपासून आम्हाला शिकायला भेटलं तीन गोष्टी कोणकोणत्या? पंथामध्ये पंथश्रेष्ठ महानुभाव पंथ स्वीकार केला आम्ही झालो भाग्यवंत. महानुभाव पंथ घेत असताना स्वीकार करताना तो चर्मकार असो, एसी असो, कुंभी असो, माडी असो, तेली असो, कोणी असो, हा पंथ आपला स्वीकार करू शकतो. ही महानुभाव पंथाची सर्वप्रथम खासियत आहे, नाही का, महत्व आहे. दुसरं, त्याच्यानंतर स्वामी सांगतात का आपण आपला जो पैसा असो नसो पण वाणी गोड असो, यासाठी श्री चक्रधर प्रभू महाराजांनी त्यांना जवळ जाऊन श्री चक्रधर महाराजांजवळ जाऊन चर्मकार भक्तांना जे सुपारीचे दोन तुकडे दिले होते, नम्रता ठेवली होती, त्या अस्तित्वानुसार स्वामी श्री चक्रधर महाराजांनी त्यांना कृपाशक्तीचं वरदान दिलं. दोन आणि तिसरं ते सांगतात का एकामुळं आपला धर्म वंचित होईल असं कधीही करू नका. राणीसा रिक्षाला जाते आणि एखादी व्यक्ती वाट पाहते, आचार प्रकरणामध्ये सांगितलं, म्हणजे आपण ती बाई येत नाही म्हणून आपण जायचं नाही का, ती बाई नाही येत तर नको येऊ, पण मी माझ्या जीवनाचा उद्धार केला पाहिजे. म्हणून महानुभाव पंथाच्या तत्वज्ञाना स्वातंत्र्य हा मोक्ष या वचनानुसार त्या चर्मकार भक्ताने हिरडा त्या पाहनपोळीच्या देवाला श्री चक्रधर महाराजांच्या सन्निधान घडवले आणि अखिल महानुभाव पंथातल्या संत महात्म्यांना, भक्त भाविकांना आपला आचार घडवून आणलं. म्हणून आज मी सर्वांना भगवान सर्वज्ञ श्री चक्रधर महाराजांच्या सर्वप्रथम मनापासून जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आणि धर्मकुमारी जयश्रीताई तळेगावकर यांना लहानपणापासून वांबोरीच्या मार्गात ज्या बाईने मोठं केलं, रेखाबाई महानुभाव, ते माझ्या आश्रमात राहतात नागपूरला, ते पण आलेले आहेत. तर त्या जयश्रीताई तळेगावकर यांचा मला फोन आला होता का बाबा तुम्ही पण या, तुम्ही पण या, म्हणून तिचा आग्रह म्हणून मी पण आलो. आणि मी त्या जयश्रीताईंना मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो.